नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आषाढ महिना स्पेशल कापण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. कापण्या बनवण्याची पद्धत वेगळी आहे. पारंपरिक पद्धतीने कापण्या बनवताना गव्हाच्या पिठाच्या, ज्वारीच्या पिठाच्या किंवा बाजरीच्या पिठाच्या बनवल्या जातात किंवा गव्हाच्या पिठाच्या, डाळीच्या पिठाच्या बनवल्या जातात, परंतु ही माझी जी पद्धत आहे ती कापण्या बनवण्याची थोडीशी वेगळी आहे. कापण्या खुसखुशीत होण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता ओल्या खोबऱ्याचे काप एक वाटी घेतलेले आहेत. आपल्याला हे मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही खोबरं किसून घेऊ शकता किंवा थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ शकता. कापण्या बनवत असताना गव्हाचं पीठ घेणार आहे, डाळीचं पीठ घेणार आहे, परंतु हे जे खोबरं आहे ते थोडंसं मिक्सरला फिरवून त्यामध्ये जर घातलं तर कापण्या खुसखुशीत आणि कमी तेलकट होतात. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. ओल्या खोबऱ्याचा कोणताही पदार्थ बनवला तरी चवीला अप्रतिम लागतो. आणि तुम्ही ह्या कापण्या बनवत असताना एक वाटी जर ओल्या खोबऱ्याचा किस किंवा तुम्ही मिक्सरला थोडंसं बारीक करून त्यामध्ये जर मिक्स करून कापण्या केल्या तर मी तुम्हाला खात्रीने सांगते कापण्या खुसखुशीत आणि कमी तेलकट होतात. चला तर मग कशा बनवायच्या ते पाहूया. एक वाटी तुम्ही इथे पाहू शकता खोबरं मी मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे आणि एक वाटी खोबऱ्याचा किस आहे. एक वाटी आपल्याला गूळ लागणार आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि तीन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आपल्याला तीन वाट्या गव्हाचं पीठ लागणार आहे. कमी जास्त प्रमाणात लागलं तर तुम्ही थोडंसं वरून घेऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता. आता एक वाटी आपण जो गूळ घेतलेला आहे तो पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. ज्या वाटीच्या मापाने तुम्ही गूळ घेणार आहे त्याच वाटीच्या मापाने तुम्ही पाणी घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक वाटी मी गूळ बारीक किसून घेतलेला आहे, थोडासा बारीक करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्याच वाटीच्या मापाने एक वाटी पाणी त्यामध्ये घालायचं आहे. मग तुम्ही हे पाणी गरम नाही केलं तरी चालेल, चमच्याच्या साहाय्याने थोडासा गूळ विरघळून घेतला तरी चालेल. आणि गरम जरी केलं तर गूळ विरघळला की गॅस बंद करायचा आहे, जास्त गरम करायचं नाही, नाहीतर कापण्या कडक होतात. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे गॅसवरती छान असं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी जसं गरम होईल तसं तसं गूळ छान असं त्यामध्ये विरघळतो. आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. पाणी जास्त गरम करायचं नाही आणि पाणी जास्त गरम झालं तर कापण्या कडक होतील. आणि हे पाणी थंड झालेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता थोडासा गूळ तळाशी राहिलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने मी थोडासा विरघळून घेतलेला आहे. गुळामध्ये कचरा असण्याची शक्यता असते म्हणून हे पाणी आपल्याला थोडंसं गाळून घ्यायचं आहे. मध्ये थोडीशी बडीशेपची पूड टाकायची आहे, एक चमचा वेलची पूड घालायची आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर असेल तर तुम्ही त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. आणि एक वाटी खोबऱ्याचे खोबऱ्याचा जो किस करून घेतलेला तो त्यामध्ये घातलेला आहे. अर्धी वाटी डाळीचं पीठ त्यामध्ये घातलेलं आहे. आणि ज्या वाटीच्या मापाने आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे किंवा ज्या वाटीच्या मापाने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तीन वाटी गव्हाचं पीठ मी मोजून घेतलेलं आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते. दोन वाटी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे, आणखी एक वाटी गव्हाचं पीठ शिल्लक आहे.
तेवढं त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी त्यातील घातलेलं आहे, थोडंसं साईडला ठेवलेलं आहे. पीठ ज्यावेळी आपण गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतो त्यावेळी गरज वाटली तर वरून थोडंसं पीठ घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं किंचितसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला छान असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम केलेलं नाही, यामध्ये एक चमचा तूप घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी एक चमचा तेलही त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता अर्धी वाटी जे गव्हाचे पीठ त्यामध्ये शिल्लक ठेवलेलं तेही त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला तीन वाटी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गरज लागली तर त्यामध्ये थोडंसं तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता, परंतु तीन वाटी गव्हाचं पीठ याचं प्रमाण जे आहे ते अचूक प्रमाण आहे. एक वाटी जर गूळ आणि एक वाटी पाणी जर घेतलं असेल आणि एक वाटी खोबऱ्याचा किस तर त्यामध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ पुरेसं आहे. छान असं पीठ एकत्रित भिजवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी छान असं झाकून ठेवायचं आहे. जास्त पीठ घट्टसरही केलेलं नाही किंवा सैलसर भिजवून घेतलेलं नाही. अशा पद्धतीने पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी छान असं झाकून ठेवायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर छान अशा याच्या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि पीठ थोडंसं छान असं भिजलेलं आहे. तुम्हाला जर इथं सैलसर वाटलं तर त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून थोडंसं पीठ घट्टसर करून घेऊ शकता, परंतु इथे गव्हाचं पीठ घालण्याची गरज लागलेली नाही. आपण भाकरी बनवत असताना किंवा चपाती बनवत असताना जेवढा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा जास्त घ्यायचा आहे. मग तुम्ही पातळ जितक्या प्रमाणात जाड बनवणार आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही बनवून घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ लावून आपल्याला हा छान असा लाटून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने छान असं पीठ लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला सर्व बाजूने एकसारखं असं लाटून घ्यायचं आहे. वरून थोडीशी खसखस लावायची आहे. खसखसऐवजी तुम्ही तीळ वापरू शकता, परंतु गुळाचा कोणताही पदार्थ बनवत असताना म्हणजे तळलेला पदार्थ गुळाचा ज्यावेळी आपण बनवतो, घाऱ्या बनवतो, कापण्या बनवतो त्यावेळी खसखसची चव जी आहे ती खूप छान लागते, म्हणून थोडीशी खसखस वरून लावलेली आहे आणि सर्व बाजूने एकसारखं छान असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता सर्व बाजूने एकसारखं छान असं गोलाकार लाटून घ्यायचं आहे. मग तुम्हाला जेवढ्या प्रमाणात जाड पातळ बनवायचे आहे तेवढ्या प्रमाणात बनवून घेऊ शकता. आपण त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे, त्यामुळे या ज्या कापण्या आपण बनवणार आहे त्या खुसखुशीतच होतात, त्यामुळे तुम्ही जाड पातळ कशाही बनवू शकता. सर्व बाजूने एकसारखं छान असं लाटून झालेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. मग तुमच्याकडे जर पिझ्झा कटर असेल तर त्या साहाय्याने छान असं कापण्याच्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये कट करून घे घेऊ शकता. जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही लाटलेलं नाही.
छान असं कट करून घेऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. सुरुवातीला जो मी कापण्या ज्या बनवल्या त्याचा व्हिडिओ शूट झाला नाही, मोबाईल माझा बंद पडलेला, म्हणून पुन्हा मी तुम्हाला या लाटून दाखवलेल्या आहेत. सर्व जे पिठाच्या आपल्याला अशाच पद्धतीने कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. सर्व पिठाच्या एकदम छान अशा कापण्या बनवून घ्या आणि नंतर तळून घ्या. तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. सर्व पिठाच्या अशा पद्धतीने मी कापण्या बनवून घेतलेल्या आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि आता गॅसवरती तेलही गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला छान अशा कापण्या तळून घ्यायच्या आहेत. एक कापणी त्यामध्ये मी टाकलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. आणि आता आपण सर्व कापण्या थोड्या थोड्या करून छान अशा तेलामध्ये तळून घेऊया. तुम्ही जर तळण्यासाठी मोठी कढई घेतलेली असेल तर तुम्ही थोड्याशा जास्त प्रमाणात त्यामध्ये कापण्या सोडून तळून घेऊ शकता. मी थोड्याशा कापण्या तेलामध्ये टाकलेल्या आहेत आणि छान अशा लो मीडियम फ्लेमवरती आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत, छान अशा खरपूस होईपर्यंत आपल्याला या तळून घ्याय घ्यायच्या आहेत. गुळाच्या कापण्या आहेत त्यामुळे थोडासा तुम्हाला लालसर अशा दिसतील, म्हणजे ब्राऊन तांबूस कलरमध्ये छान अशा गुळामुळे होतात. अशा पद्धतीने आपल्याला छान अशा सर्व बाजूने एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत. या ज्या कापण्या आपण बनवणार आहेत एकदम खुसखुशीत होतात. या पद्धतीने तुम्ही कधी बनवल्या नसतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात. एक वाटी गुळापासून जर बनवल्या तर कापण्याही भरपूर होतात आणि ओल्या खोबऱ्याच्या कापण्या जरी असल्या तरी आपण तेलामध्ये तळून घेतलेल्या आहे, त्यामुळे त्या टिकतातही जास्त दिवस, त्या खराब होत नाहीत. आणि या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने कापण्या नक्की बनवून बघा. तुम्ही ते पाहू शकता कापण्या हलक्याशा अशा ब्राऊन झालेल्या आहेत. कापण्या छान अशा तळलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. सर्व कापण्या अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी जर घेतलं असेल तर एवढ्या कापण्या होतात आणि भरपूर कापण्या होतात. तुम्ही या पद्धतीने करून बघा, खुसखुशीत होतात, खमंग आणि चवीलाही अप्रतिम लागतात. पारंपरिक पद्धतीने कापण्या बनवत असताना त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस घातला जात नाही, परंतु मी त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तरीही चवीला अप्रतिम लागणारी अशी कापणी आहे. एकदा नक्की बनवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही इथे पाहू शकता कापणी एकदम खुसखुशीत अशी झालेली आहे आणि कमी तेलकट आहे. तुम्ही इथे पाहू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.